आत्ताच वेळी या राज्याचे महान नेते आदरणीय श्रीमंत रामराजे यांची पत्रकार परिषद झाली बरेचसे त्यांनी आरोप या ठिकाणी केले आणि त्या आरोपाच्या संदर्भात उत्तर देणं मला कर्मप्राप्त आहे त्यामुळे मी ही पत्रकार परिषद आपल्याला आहे आपल्याला अचानक त्रास दिल्या याबद्दल मी सगळ्या पत्रकार बंधूंची क्षमा मागतो आणि आपल्याला या पत्रकार परिषदेमध्ये जे आरोप त्यांनी केले त्याचं खंडन करण्यासाठी मी आपल्याला बोलवलं आहे आपल्या विषय त्या त्यांच्या पत्रकार परिषदेनंतर आपल्या जर काही शंका असतील तर कृपया विचारा मग मी बोलतो <coughs> त्यांनी दोष तिबाबत एक सांगितलं की आपली प्रशासकीय दक्षता आहे किंवा म्हणजे दोन महिन्यापूर्वी घडलेल्या घटनेचा उल्लेख त्यांनी केला तर त्याबद्दल दादा काय सांगाल दक्षतेचा मुद्दा त्यांनी वारंवार यंदाच्या प्रचारात वापरला आता दहशतीचा मुद्दा हे गेले कुठंही माझ्यावर टीका करायला संधी त्यांना मिळत नाही दहशत अशी असते की जी दिसत नाही टीका करणाऱ्याला टीका करू शकता पण खऱ्या अर्थाने फलटणची फलटणमध्ये कुणाची दहशत आहे मला पत्रकार बंधूंना तर फार चांगल्या पद्धतीने माहिती आहे मला काय वेगळे नव्याने सांगायची आवश्यकता नाही जर माझी दहशत असती तर दोन महिन्यापूर्वी हे माझ्या दोन्ही तिन्ही बंधू माझ्या मागं लागले होते की आम्हाला मनोमिलन करा आम्हाला तुमच्याकडे घ्या आणि मला आज जाहीर खुलासा करायचा आहे की मुंबईमध्ये आले आमच्या पाया पडले असं काही झालं नाही एक प्र मध्ये एक प्राथमिक भाग होता माग लोकसभेच्या वेळेस अजितदादांनी आणि देवेंद्रजींनी ती बैठक बोलवली होती कोण कौन कोणाच्या पाया पडलं नाही देवेंद्रजींच्याच कोण पाया पडलं हे अजितदादांना जाऊन विचारा आणि आम्ही फलटणला जाऊन खासदार महोदयांचा प्रचार करू असा खोटा शब्द त्या ठिकाणी कोणी दिला या उलट जयकुमार गोरेसाहेबांनी तिथं देवेंद्रजींच्या देखत त्यांना झापलं की हे कसे महिलांचा वापर करून खोटी कटकारस्थान करतात आणि लोकसभेचा निवडणूक असतानासुद्धा त्यांना त्यांची पापत त्यांची कशी केली काय केली हे मुख्यमंत्री महोदयांना त्यांना निदर्शनात आणून दिलं मी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी शांत होतो मी कुठल्याही प्रकारची वक्तव्य त्या ठिकाणी केली नाहीत पण जर का ह्यांच्या पाया पडायचं होतं तर मी मोहिते पाटलांच्या बंगल्यावर मतं मागायला पण नाही गेलो तर ह्यांच्या पाया ह्यांच्या कशासाठी पाया पडू कारण त्याच्या मागच्या लोकसभेलासुद्धा मला फलटणमधून मताधिक्य मिळालं होतं या उलट दोन महिन्यापूर्वी हेच आपल्या मागं लागले होते की मनोमिलन करा पत्रकारांनाच म्हटले होते हा आमची तयारी तुमचे त्या दुसऱ्या मनाला विचरा त्यांच्या बंधू दु बंधूंना मायडं पाठवलं होतं दोन वेळा बंधू मायाडा येऊन त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला सगळं संपवायचे तुम्ही आम्हाला काही जिल्हा परिषदेच्या काही नगरपालिकेच्या जागा द्या मग मला सांगा दहशत दोन महिन्यापूर्वी नव्हती आणि आत्ता दहशत आली हे सोयीस्करपणे दहशतीचा उल्लेख करतात दहशत असती तर विधानसभेला आमदार महोदय हे फलटण शहरामधनं जवळपास चौऱ्याहत्तर टक्के मतदान घेऊन निवडून आले नसते किंवा लोकसभेला मला फलटण शहराने शहात्तर टक्के चोवीसच टक्के रामराजांच्या उमेदवाराला मतं दिली शहात्तर टक्के फलटण शहराच्या लोकांनी मला मतं दिली नसती दहशत खऱ्या अर्थाने सर्व गुंड सर्व तडीपार मोठ्या प्रमाणावर त्यांनी गेली काही तडीपारांना काही गुंडांना आजसुद्धा त्यांनी तिकीट दिले ज्यांच्यावर मर्डरचे चार्जेस आहेत तडीपाराचे चार्जेस आहेत अशा चार लोकांना त्यांनी तिकीट दिली वॉर्ड क्रमांक चारमध्ये जाऊन बघितलं अनेक वॉर्डामध्ये अगदी मलठणमधल्या बघितलं त्या तिन्ही उमेदवार त्यांचे त्याच्यावर प्रत्येकावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलेल्या कुठल्या गुन्हे उमेदवारावर गुन्हे दाखल आहेत ते सांगावं

हे रामराजांचं रामराजांनाच माहिती आहे पण मी आत्तापर्यंत अशी कुठलीही निगेटिव्ह कामं किंवा कोणाला अडकवा कोणाला यात घाला आणि अशा प्रकारची कुठली कामं केली मला जर अडकवायचं होतं तर अनेक प्रकरणं मायाड होती या ठिकाणी अनेकेत त्यांच्या मुलांनी नंदकुमार भैटे यांच्या शेजारी खोटा सातबारा तयार केला आणि नगरपालिकेमध्ये सॉरी रेकॉर्डला त्याची कच्ची नोंद करून तहसीलदार महोदयांकडं त्याचा अर्ज दिला माझ्यावर एवढे गुन्हे त्यांनी दाखल केले मी केला असताना त्यांच्यामध्ये गुन्हा फसवणुकीचा चारशे वीस सरळ सरकारची फसवणूक होती आम्ही आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल नाही केला किंवा आम्ही निगेटिव्ह भूमिका नाही घेतली हायकोर्टामध्ये रामराजेंना लवासा प्रकरणामध्ये रामराजेंना दु आणि सगळ्या प्रकरणात दोषी धरले गेले की लवासा प्रकरणात खाजगी जमिनी यांनी सरकारी जमिनी यांनी खाजगी मल विकसकांच्या गळ्यात घातल्यात वेगवेगळ्या वे, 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 ट्रस्टच्या ग गळ्यात घातल्यात आणि त्याच्यावर आता सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू आहे आम्हाला माहिती नाही असं वाटतं का माझ्याकडे सगळं कागदपत्र आहेत ह्या अधिक प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस रामराजांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली त्यावेळेस त्यांनी लवासाच्या जमीन या खाजगी लोकांना दिलेल्या आहेत शासनाच्या जमिनी खाजगी लोकांना देणारे हे काय सांगतात की आम्ही सुसंस्कृत आहे फलटणमध्ये एकसुद्धा जमीन यांनी ठेवली नाही फलटणमधलं गोळीबार मैदान गेलं नारळीबाग गेली अनेक प्रायव्हेट चौसष्टचा गेला आणि सरकारी भूखंड उलटे जे आहेत ते स्वतःच्या पोराच्या नावावर खोटं करतो मला या ठिकाणी आश्चर्य वाटते की अशा प्रकारचे आरोप रामराजे करू शकतात आणि जर कुणाला लवासा प्रकरणामधली कागदपत्र बघायची कागदपत्र बघू इकडे ते ही सगळी कागदपत्रं लवासा प्रकरणात ज्याच कोकाट्यांना शिक्षा दोन वर्षाची झाली ती प तीच रामराजांना लागणार आहे रामराजांची सगळी आदर्शची फाईल मायाडं आहे आदर्शाच्या घोटाळा सगळ्या घोटाळ्याची फाईल मायाकडे एक त्याच त्याच केसचा प्रेसिडेंट वापरून जर को कोण न्यायालयामध्ये गेलं तर रामराजे जेलमध्ये असतील पण आम्हाला रामराजे साहेब तुम्हाला जेलमध्ये बसवायची गरज नाही आहे ह्या तुमच्या अध्यक्षतेखाली झालेले सगळे कृष्णा महामंडळाचे ठराव आहे त्याच्यामध्ये तुमचे जमिनी दिल्यात तुम्ही खाजगी विकासाला ही याची म मा इतंभूत माहिती आमच्याकडे आहे मी याच्याविरुद्ध याच्याबरोबर तुम्हाला आशीर्वादची फाईल दाखवतो तर आशीर्वादची फाईल त्यांनी गायब केली होती त्यांना वाटलं सगळे वेळच आहेत तर ही आशीर्वाद कॉपरेटिव्ह सोसायटीची फाईल आहे ह्याच्यामध्ये साहेबांच्या सह्या आहेत त्यांचं ॲफिडेव्हिटची कॉपी काढलेली आहे सर्व आहेत ही आशीर्वाद सोसायटीची फाईल आहे तुम्ही कोणाला पाहिजे असेल त्यांनी त्याच्यामध्ये बघा हे फॉर्म ही का रजिस्ट्रेशनचा फॉर्म मी कधीच बोलत नाही आमच्याकडे गड़ सगळे का फॉर्म थर्टी टू आहे कसा तहसीलदारचा बोगस दाखला घेतला सगळा याच्यामध्ये ही आशीर्वादची फाईल आहे म्हणजे भ्रष्टाचार कोण करतं आज आम्हाला पाच लाखापेक्षा जास्त कमी उत्पन्न दाखवलं आणि तिथं फ्लॅट घेतला शिक्षक कोकाट्यांप्रमाणे यांना दोन वर्षाची शिक्षा व्हायला पाहिजे का नाही ही ही लवासाची कागदपत्रे आहेत सगळी आणि हे आशीर्वादचे बायलाजपासून त्यांच्या सया सगळ्याच मिटिंग्स डेट हे सगळं आमच्यापाशी उपलब्ध आहे आणि कशा पद्धतीने शासनाची फसवणूक केली हे तर रेकॉर्डला आहे हे कोण टाळू शकत नाही मला आपल्याला सांगायचं आहे की भ्रष्टाचार कुणी केला या ठिकाणी कृष्णा महामंडळाचे ते मंत्री असताना त्याने एक सांकेतिक नंबर नावाचा प्रकार काढला होता की दोन टक्के तीन टक्के दिल्याशिवाय त्याच्यावर टेंडरवर सहीच होयची नाही हा त्या कॉन्ट्रॅक्टरची मुलाखत आहे माझ्याकडे कुणी किती पैसे दिले तीसुद्धा पाहिजे असेल तर संध्याकाळी पाहिजे तर लावता येईल या ठिकाणी रामराजांनी ते भ्रष्टाचारावर बोलूच नाही तुम्ही पुण्यात शिकवाय शिकवायला होता एक जण इथं हॉटेल चालवत होतं एक जण ढाबा चालवत होतं तुमच्या उंचे कितीत आणि तुम्ही किती लोकांचे जमिनी आपल्या शेरीचीवाडी अख्खा गाव यांनी गिळंकृत केलं मंत्री झाल्यानंतर खोटे सातबारे तयार केले नागेश्वर ट्रस्टचे या ठिकाणी या ठिकाणी सातबारे लोकांची जमिनी गिळंकृत केल्या विमानतळ या ठिकाणी त्यांनी गिळण्याचा प्रयत्न केला खोटी कागदपत्र विमानतळ हे सगळे पुराव्यानिशी माया या ठिकाणी मायाड आहे मला सांगायचं आहे भ्रष्टाचाराचा त्यांनी त्याच्या उद्या बोलताना सगुनामाता कन्स्ट्रक्शन कोण घेतो ते सगळी कामं यांच्या आईची सगुनामाता बहुतांशी बिलं ही कागदावर निघाली बहुतांशी रस्ते या ठिकाणी कागदावर निघाले एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाच्या टेंडरमध्ये माझं व्हिडिओ मुलाखत आहे ती काढून कुणीही बघावी की आम्ही हाताने नुसता रस्ता टोकरला होता तुम्हीही पत्रकार होता गंधवार्ता होतं स्थैर्य होतं मला हाताने नुसतं केलं तर सिमेंट निघत होतं एकशे अठ्ठावीस कोटीमध्ये कुणी भ्रष्टाचार केला अनेक विषय याच्या ठिकाणी आणि पत्रकारांना याच्या कॉपीज पाहिजेत तर कॉपीज उपलब्ध आहेत साधारण चारशे पाचशे हा पा, पानं आहेत ही आणि लवासापासून आशीर्वादपर्यंत सगळी कागदपत्रं रामराजे न वाटतं मांजर दूध पितं म्हणजे डोळे झाकतं म्हणजे सगळे कुणाला दिसत नाही पण त्यांचा आशीर्वादमधली फाय सांकेतिक स्थळा सांकेतिक त्यांनी कोड नंबर काढला होता अनेक विषय मला या या ठिकाणी सांगायचे त्यांचे एक बंधू अनेक अनेकांना प्लॉट त्या ठिकाणी विकत आहेत वटाळा कोणी केला हे फलटणला माहिती आहे भ्रष्टाचाराच्या बाबतीत तर तुम्हाला बोलायचा अधिकारच नाही जो उमेदवार आत्ता अनेक एक नगराध्यक्ष आहे त्याला हो काल संशयित आणि सातबारा दाखवला त्याचा अर्ज दाखवला असल आणि नसल केला अर्ज तर येऊ समोर दोन तास आणि समोर समोर मुलाखत घेऊ मला काय त्याच्या विषयावर बोलायचं नाही आणि तरीही रामराजे साहेब आम्ही तुम्हाला काय हे अनेक वर्ष माझ्या पडलेले अनेक तुम्हाला आम्हाला जेलमध्ये बसवायची इच्छा नाही आहे तुम्हाला तुमचं वय झालेलं आहे तुम्हाला तुमच्या मुलाला सत्तेवर बसवायची जी आहे कदाचित तुम्ही चांगला उमेदवार दिला असता सज्जन उमेदवार दिला असता तर लोकांनी स्वीकारलं असतं तुमच्या मुलाला तुमच्या मुलाला काहीच घेणं देणं नाहीये फलटणशी राहायला कधी इथं नाहीये लोकांच्या सुखदुःखात नाही करोनात नाही डेंगू मध्ये नाही अनेक गोष्टीला तुमचा मुलगा या ठिकाणी उपस्थित नाही आणि मी मुलगा म्हणून जर नगराध्यक्ष पदाला उभं राहत असतील आणि कर्तबकारी शून्य असेल लोकांच्या स्वीकृती नाही लोकांशी देणं घेणं नाही कशी लोकं स्वीकारतील आता त्यांनी सांगितलं की संपदा मुंडे यांच्या प्रकरणामध्ये त्यांनी तक्रार दाखल केली होती ही मला सगळ्यांना विनंती आहे की संपदाताईंचं जे हायलाईट केलेलं आहे ते स्टेटमेंट जर आपण सगळ्यांनी वाचा याच्यामध्ये फक्त त्या चौकशीच्या दरम्यान त्यांनी एवढंच दिलं होतं की खासदार महोदयांना त्यांच्या पी एमार्फत माहिती दिलेली आहे की मी पोलिसांच्या बाबतीत कुठलंही चुकीचं वागलेलं नाही आणि अशी हामी दिलेली आहे डिजिटली मी तुम्हाला करून देतो तुम्ही मी टाका ग्रुपवर रामराजेने जर खो रामराजे खोटं बोलत आहेत जर संपदातानी तक्रार केली असेल कुठल्याही खासदारावर मी त्यावेळेस ह्या सहा महिन्यापूर्वी मी खासदारही नाही आहे पण कुठल्याही खासदारावर तक्रार केली असेल पी तक्रार केली असेल तर दोन तासात समोर येऊ समोरासमोर बोलायची तयारी नाही तर रामराजेसाहेब आपण खोटारडे हे मान्य करा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जाहीर केलं आहे की याच्यामध्ये दुरान्वी संबंध नाही त्यांच्या चौक संपदात आईच्यावर चौकशी नेमली होती त्या चौकशीत त्यांनी असं सांगितलं होतं की पोलिसांनी जे त्यांच्यावर आरोप केलेत ते खोटेत याची माहिती मी पी एच्या मार्फत खासदार बोलू इच्छित होते त्यांना दिली आणि त्यांना ना हमी दिली आता सहा महिन्यापूर्वी ते एज्युकेटेड डॉक्टर आहे सहा महिन्यापूर्वी मी खासदार आहे का मला लोकसभा जाऊन दीड वर्ष झालेली आहेत पण खोटं बोलायचं रेटून बोलायचं लोकांचा भ्रम तयार करायचा लोकांना फसवायचं काहीही करून आपल्या मुलाला नगरादेश करण्याकरता समोरच्याची किती बदनामी करायची याचं सुद्धा काहीतरी तारतम्य ठेवलं पाहिजे अनेक विषय माझ्याकडं त्याच्यापेक्षाही वाईट विषय माझे तुमच्या कुटुंबाचे तुमच्या मुलांचे आमच्यासमोर आहेत ते आम्ही आम्हाला मर्यादा आहेत आम्ही ते समोर आणू इच्छित नाही पण जर आपल्याला ते इच्छा असेल तर तसं मी आज जाहीर आव्हान देतो की दोन तासासाठी परत बसू

की बाबा त्यांचे सोळा सतरापैकी त्यांचा नगराध्यक्ष स्वतः माजी नगरसेवक आणि चौदा नगरसेवक राष्ट्र त्यांचा गट सोडत आहेत त्यांना सांगत आहेत की हा पप्पू चालणार नाही त्यांनी सगळ्यांनी त्यांना सांगून चालतं की हा पप्पू चालणार नाही तोंडावर पडू मग त्या त्यांचं ते त्यावेळेस ते त्यांना जोपर्यंत त्यांच्या गटात आहेत तोपर्यंत चालत होते मला माझ्याकडे चौदा नगरसेवक आणि नगराध्यक्ष आले सगळ्यांना काय आम्ही उमेदवारी दिले नाहीत

धूमबलकोडीचा कॅनॉलशी त्यांचा काही संबंध नाही मी हे कागदोपत्री आपल्या सगळ्या पत्रकारांना दाखवले एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची ती योजना आहे एकोणीशे चौऱ्याऐंशी नऊ त्याला मान्यता मिळेल त्यावेळेस हे आमदारही नव्हते मंत्रीही नव्हते सगळं श्रेय वाट वाटण्याच्या नादामध्ये खोटं बोलण्याच्या नादामध्ये आपण कागदोपत्रे सिद्ध केले आणि त्या पाण्याजाण कारखान्याचं काय ना का तुमच्या क मुलांमध्ये कर्तृत्व आहे का की त्यांनी कारखाना काढला का हाय ते कारखाने बंद पाडले तासगावकर सारखा कारखाना या ठिकाणी काढत होता रामनिंबाळकर तिकडे आदर किला कारखाने काढतोय त्यांना कारखाने काढून दिले नाहीत माझ्या कारखान्यामध्ये चिमणी उभा नसताना चिमणीतून धूर निघतोय अशा प्रकारचा आरोप करून माझ्या त्यावेळेसच माझ्या आमच्यावर केसेस टाकाल मी पत्रकार परिषद घेतली होती तुम्हाला आठवतं ना कारखान्याला गेट पण नव्हतं पण त्या पत्रात असाल तर शासकीय अधिकाऱ्याने तुमच्या गेटवर आम्हाला अडवलं हे झालं ते झालं अशा प्रकारच्या या ठिकाणी खोट्या आरोपाला आणि याला कोण बळी पडणार नाही कारखाना आम्ही आमच्या धम हिमतीवर काढलेला आहे तो आम्ही चालवतो आहे आणि फ दराच्या बाबतीत त्यांना बोललेला अधिकार नाही फलट आज ज्या दिवशीपासून सा आपला कारखाना चालू आहे फलटण तालुक्यामधला उच्चांकी दर आम्ही दिलेला आहे त्यांचे कदाचित सिरामपेक्षा कधी शंभर दीडशे रुपये जास्त दिलेला आहे आणि दर आत्ता आत्ताच्या आत्ता कारखान्याचं जवळपास चार लाख टन गाळप झालेले आहे आणि मला सांगा जर ऊसाला पेमेंट दिली नसती तर लोक आम्हाला ऊस का घालतील एकाही सीजनचं आमचं पेमेंट थांबलेलं नाही या उलट यावर्षीही आम्ही सांगतो की फलटणमध्ये चौतीसशे रुपये दर दिलेला आहे त्याच्यापेक्षा स्वराज कारखाना सर्वात जास्त दर देईल हा माझा किमान आम्ही एक ठेवलेला आहे की सर्व एक रुपया तरी सर्वात जास्त दर द्यायचा त्यामुळे कुणाच्या रामराजांनी अनेक माझ्याविषयी टीका केल्या पण कव्यकेशप शा, कावळ्याच्या शापाने गाई मरत नाहीत तसा प्रकार आहे त्यांनी सांगितलं की आम्ही एम आय डी सी काढू शकत नाही कारखाना काढू शकत नाही आठव्या आश्चर्य होईल स्थैर्याला बातमी छापू नकती ती बातमीही आम्ही टाकलेली आहे आम्ही कारखानाही काढला गाईही तुम्हाला नायकोंगवाडीला एम आय डी सी मंजूर केली आणि आता तिथं कारखाने येतील कारण रामराजे जे जे म्हटले डेअरी चालवू शकत नाही म्हटले डेअरी चालवली मी खासदार होऊ शकत नाही म्हटलं खासदार झालं सचिन पाटील आमदार होऊ शकत नाही म्हटले आमदार झाले आता शमशेरदादा हे नगराध्यक्ष होऊ शकत नाही म्हणाले मन, त्यामुळे शंभर टक्के शमशेरदादा नुसत्या मताने नाही तर बहुसंख्य त्यांच्या चिरंजीव कदाचित त्याच्या पप्पूचं डिपॉझिट घालवून शमशेरदादा उद्या फलटणशी जनता त्यांना नगराध्यक्ष करणार आहे मला एक सांगा की त्यांनी उपमुख्यमंत्र्यांना बोलवलं नाही का त्यांनी चार, या ना का चार मंत्र, मंत्री या ठिकाणी बोलले नाहीत का ते स्वतः तीस वर्ष मंत्री असताना त्यांनी चार मंत्री कशासाठी बोलवले त्यांचं एकतर म्हंट एकतर म मंत्री म्हटला की आम्ही चौघं जर खांदेकरी आलो आहे अनिकेत शिकाळ धरायची आता त्या यांना कळलंच नाही की तो टोमना रामराजे नव्हता शिक आणखेत शिकाळ धरणार म्हणजे कुणाचं वाटोळ होणार आहे कुणाचे आणि राम राम रामाचा एंड होणार आहे असं ते म्हटले तुम ते मंत्री येऊन फलटणकरांना योग्य सल्ला देऊन गेलेले आहेत शिकाळ कुणी कुणाचं धरायचं आम्हाला रामराजे साहेबांना दीर्घायुष्य लाभो मी आजही जाहीर करतो माझ्याकडे सगळे पुरावे आहेत आम्ही कधी अशक त्यांना जेलमध्ये हज्यामध्ये टाकण्याची भाषा कधी कर करत नाही त्यांच्याबद्दल नेहमी आदराने नाव घेतो हो पण आरोप झाल्यानंतर आरोप जर आम्ही त्याला उत्तर नाही दिलं तर ते स्वीकारल्यासारखं होतं मला विचारायचं याच्याविरुद्ध दहशत कुणाची पत्रकारांना कोण बोललं त्यावेळेस की बांगड्या भरा तुम्ही पत्रकारांनी त्याच्यावर काहीच उत्तर दिलं नाही कधी किंवा फलटणच्या पत्रकारांनी बांगड्या भराव्या असं सांगितलं तुम्ही ना? त्याला कधी निषेध तरी केला का तुम्हाला त्याचं कारण काय की प्रश्न काय विचारला जातोय हे कधी रेकॉर्डवर येत नाही उत्तर काय दिले हे रेकॉर्डवर येत वर्षातनं तुम्ही किती वर्षांनी बघा उत्तर काय दिले ह्याला महत्व आहे आणि किती कोण किती खाली जाऊन कोणी प्रश्न विचारावं तेवढ्याच संयमाने तेवढ्याच शांततेने तेवढ्याच प्रे प्रेमाने उत्तर द्यायचा माझा स्व स्वभाव आहे गजानन चौकामध्ये जी आपण जाहीर पत्रकार परिषद घेतली देशामध्ये दे असे कोण जाहीर पत्रकार परिषद घेऊ शकत नव्हतं पहिल्या प्रथम जाहीर पत्रकार परिषद घेतली आणि लोकांना आपण सांगत होतो तुमच्याकडचे प्रश्न संपलेत तर तुम्ही प्रश्न ऑफिसवरनं मागवून घ्या कारण मला खात्री आहे की आपण निष्पाप आहे मी त्यावेळेसच सांगितलं की मला माझा आत्मासाप आहे मी कोणाला घाबरत नाही पत्रकारांच्या सगळ्या प्रश्नाला मी उत्तर देतो कधीही माझ्याकडनं संयम सुटलेला नाही आणि सुटणारही नाही आता कमिन्स बंद पाडायच्यासाठी साठी कधी प्रयत्न केलाय ते त्यांनी कमिन्सवाल्यांनी सांगायचं उलट कमिन्स या ठिकाणी आले उद्योग आलाय चाललं पाहिजे ते सहकार्याची आमची भावना आहे या स फलटणमध्ये येणारे व्यवसाय उलटं नायक बोंबवाडीची एम आय डी सी होऊ नये म्हणून यांनी दोन मिटिंगा घेतल्या त्याचंही लेटर माझ्याकडे आहे यांच्या मिटिंगचं देऊ का तुम्हाला बा वाचायला मला पूर्वी पण दाखवलं आहे मी पण तुम्हाला हवं असल्यास नायक बोंबवाडीची एम आय डी सी पूर्व भागाची एम आय डी सी त्या ठिकाणी वीस पंचवीस हजार लोकांना नोकऱ्या भविष्यात मिळतील ते मिळू नये म्हणून रामराजे साहेबांनी त्यांच्या दालनामध्ये मिटिंग घेतली म्हणजे एक नाही दोन मिटिंगची पत्र आहेत त्याचा अजेंडा पण आहे हवा असल्यास तोही देतो मी कधी प्रूफ असल्याशिवाय बोलत नाही हवेत कधी आरोप करत नाही तुम्हाला पत्रकारांना माहिती आहे मला आता कोणी विचारावं की कुठल्या कुठल्या मिटिंगला किती जमिनी दिली कुठल्या मिटिंगला हेक्टर दिली काय हायकोर्टाने काय निकाल दिला हायकोर्टाने यांना शिक्षा दिली असती फक्त लेट त्यांचा दावा लेट झाला म्हणून हायकोर्टाने त्यांना यांच्या सकट यांच्या सगळ्या नेते मंडळींना ने एक्झमट केलं आहे आता तो सुप्रीम कोर्टात चालू आहे काल झाल्या सुरुवाती महिलेच्या प्रकरणात नाही तर नाव कुठल्या महिलेच्या प्रकरणात आलेलं नाहीये महिलेच्या त्या महिला विषय केला केलाय मी हा तेच सांगितलं ना त्या महिला डॉक्टरांनी काय आहे की खासदार महोदयांना माहिती दिली खासदार महोदय कोण होते सहा महिन्यापूर्वी त्यांना माहिती दिली त्याच्यामध्ये कुठेही म्हणत नाही की त्या खासदारांनी दम दिला त्या पीएने दम दिला माहिती फक्त विचारली होती फक्त लोकांना खोटं कसं बोलायचं रेटून कसं बोलायचं हे त्यांनी सांगितलेलं आहे मी आपल्या सगळ्यांना आता माझी विनंती असणार आहे की संपदाताईचं स्टेटमेंट आपण जे त्यांनी त्यांच्या चौकशीत दिलेलं आहे ते टाकावा अन्यथा खासदारांच्या विरुद्ध त्यांनी तक्रार दिली असेल कुठल्या मा माझी माझं नाव घेऊन तक्रार दिली असेल माझ्या पीएचं नाव घेऊन तक्रार दिली असेल ते तक्रार काढावे पोलीस स्टेशनची कुठली म्हणतात जाहीर माफी मागावी आता या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर त्यांचा विश्वास आहे असं म्हणतात एकीकडे त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एसआयटी सातपुते मॅडमच्या नेतृत्वाखाली ठेवली आता त्या ठिकाणी वेगळ्या चौकशी आयोग पण निवृत्त न्यायमूर्तींचा नेमला या व्यतिरिक्त जरी त्यांना शंका असली तर रामराजांनी या ठिकाणी यावं आणि रामराजांनी मला प्रश्न विचारावा मी त्यांना उत्तर दिलं रामराजांनी माझी चौकशी करावी पोलिसांनी जाऊन दे रामराजांनीच माझी चौकशी करावी मी जाहीर त्यांना निमंत्रण देते चौकशी करावी यावं तर अजून एक प्रश्न असा होता की तुम्ही तीन भाऊ तुम्ही टक्के आरोप केला आता एकदा एक म्हणतात विकास कामच करत नाहीत यांनी काहीच काम केलं नाही आणि एकदा म्हणतात पैसे घ्या काहीतरी दोन्ही पिके एका ठिकाणी ताळमेळ ठेवला पाहिजे किंवा विकास काम करतायत की करता पैसे घेत आहेत दोन्ही पिके त्यांनी एका स्टँडवर यावं भ्रष्टाचार कोण करते किती करते हे तर मी सांगितलं फलटणच्या जनतेला माझा स्वभाव माहिती आहे मला मी क कर्तृत्वानी माझ्याक मी स अठरा वर्षापासून काम करतो कर्तृत्वाने काम करतो मला घरात ठेवायची सवय नाही मी माझ्या दहा दिवाळी अशा आहेत की मी दिवाळी माझ्या फलटण शहरातल्या लोकांच्यावर साजरी करतो प्रत्येक भगिनीला माझी दिवाळी जाते माझ्या कुटुंब वीस हजार सायकली आम्ही या ठिकाणी दिल्यात हजारो लोकांना रुग्णांना आम्ही मदत करतो मी माझ्या कुटुंबाच्या पैशातून माझ्या उत्पन्नातनं मी या ठिकाणी करतो मी आजही राज्यातला माझी जरी असलो तरी सर्वात जास्त टॅक्स भरणारा माझी खासदार आहे त्यांनी त्यांच्या प्रचार सभेमध्ये कोपरा सभेमध्ये कायम हे हे किस्सा सांगितला की कि नेते शेवटच्या याच्यामध्ये आजारी असताना नागपूरला आले होते आणि त्यांनी टिप्पणी दिली आणि तुम्ही आठवडाभर आला नव्हता बिलकुल याच्यामध्ये साफ खोट आहे हे खरं आहे की पप्पांची तब्येत नागपूरला असताना खराब झाली होती त्या ठिकाणी त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागलं होतं त्यावेळेस रामराजेसाहेबांनी दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्याकरता प्रयत्न केले होते मी त्याला बिलकुल नाकारत नाही मी आज नाकारू शकतो पण बिलकुल नाकारत नाही पण मी ज्यावेळेस मला का आदल्या रात्री आला दुसऱ्या दिवशी मी दुपारच्या मला फ्लाईटने मी नागपूरला पोचलो माझ्या वडिलांची मी किती काळजी घेतली मला माहिती माझ्या वडिलांच्यावर माझं किती प्रेम होतं हे फलटण तालुक्याला माहिती माझ्या वडिलांच्या नावाने मी माझा कारखाना काढलेला कर आहे तुमच्या बापजादाच्या नावाने काढलेली बँक साखर कारखाना इतर संस्था डबघाईला का गेल्या तुमचे वडील तोच कोट वीस वर्षे वापरून उपळेकर मंदिरात भीक का मागत होते हे तरी एकदा सांगा जनतेला कारण डबा रोज दुसऱ्या त्यांची अवस्था एवढी वाईट होती की हे सगळे एवढे प प त्यांच्या पैशावर सगळे गले लठ्ठ झालेले पण त्यांच्या वडिलांना रोज कुणाला तरी फोन करायला माझ्या संध्याकाळची जेवणाची व्यवस्था कर ही त्यांच्या वडिलांची अवस्था होती प्रतापसिंह महाराज उपळेकर मंदिरात त्यांचं आयुष्य गेलं मृत्यू झाला एकच गाडी एक, एक तोच जुना कोट माझ्या फोटो पण तुम्हाला पाहिजे दाखवत आपल्याला काय विचारायचं काय जाऊ